नमस्कार, स्वागत आहे आपले ND career academy educational YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवसात जे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1, मांसाहार बंदी घालणारे जगातील पहिले शहर डॅश डॅश हे ठरले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 1, पालिताना. मांसाहार बंदी घालणारे जगातील पहिल्या क्रमांकाचं शहर कोणतं ठरलेलं आहे? आपल्या भारतातील गुजरात राज्यातील भावनगर जिल्ह्यातील पालिताना हे शहर ठरलेलं आहे. बघा, हे जे शहर आहे तर हे जैन धर्माचं प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे आणि या ठिकाणचे जे जैन भिक्षू आहेत तर त्यांनी केलेल्या सततच्या मागणीनंतर त्या ठिकाणच्या अधिकाऱ्याकडून हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि आपल्या भारतातील पालिताना हे जे शहर आहे तर हे जगातील पहिल्या क्रमांकाचं मांसाहार बंदी घालणारं शहर ठरलेलं आहे. आता आपण जे काही ऑप्शन दिलेले आहे तर त्यामध्ये आपल्या भारतातील पहिले वाहतूक खेडे म्हणून विकसित करण्यात येत आहे वाराणसी हे शहर. हे शहर आहे उत्तर प्रदेश राज्यातील. जगातील पहिल्या फिरत्या रुग्णालयाची सुरुवात करण्यात आलेली आहे हरियाणा राज्यातील गुरुग्राम या शहरामध्ये. जगातील पहिले 3D printed मंदिर निर्माण करण्यात आलेलं आहे तेलंगणा राज्यातील सिद्दीपेट जिल्ह्यातील बुरुगुपल्ली या ठिकाणी. तर जगातील पहिली 3D printed मस्जिद निर्माण करण्यात आलेली आहे सौदी अरेबिया या देशामध्ये. प्रश्न क्रमांक 2, युरो फुटबॉल वर्ल्ड कप स्पर्धा 2024चे विजेतेपद डॅश डॅश देशाने पटकावले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 3, स्पेन. नुकतंच जी युरो फुटबॉल वर्ल्ड कप स्पर्धा पार पडलेली आहे 2024ची, तर या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलेलं आहे स्पेन या देशाने. ही जी युरो फुटबॉल वर्ल्ड कप स्पर्धा आहे तर या स्पर्धेची सुरुवात 1958 साली करण्यात आलेली होती आणि 2024ला जी आवृत्ती पार पडलेली आहे तर ती आहे 17व्या क्रमांकाची. ही 17व्या क्रमांकाची आवृत्ती 15 जून ते 15 जुलै दरम्यान जर्मनी या देशामध्ये आयोजित करण्यात आलेली होती, ज्यामध्ये एकूण सहभागी संघ होते 24. आणि ही जी युरो वर्ल्ड कप स्पर्धा आहे तर या स्पर्धेचं आयोजन हे दर 4 वर्षांनी केलं जातं, ज्यामध्ये स्पेन या देशाने चौथ्यांदा विजेतेपद पटकावलेलं आहे यावर्षी. तर उपविजेतेपदी राहिलेला आहे इंग्लंड हा संघ. त्यानंतर तिसऱ्या स्थानावरती राहिलेला आहे नेदरलँडचा संघ. याबरोबरच नुकतंच जी कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धा पार पडलेली आहे 2024ची, तर या स्पर्धेचं 16व्यांदा विजेतेपद पटकावलेलं आहे अर्जेंटिनाच्या संघाने आणि या कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धा 2024मध्ये उपविजेतेपदी राहिलेला आहे कोलंबियाचा संघ. आता ही जी कोपा अमेरिका स्पर्धा आहे तर ही जगातील सर्वात जुनी आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा आहे बघा. आणि ही जी युरो फुटबॉल वर्ल्ड कप स्पर्धा आहे तर ही फिफा वर्ल्ड कपनंतर सर्वात प्रसिद्ध अशी फुटबॉल स्पर्धा आहे. या दोन्ही स्पर्धेविषयी तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, 35व्या आंतरराष्ट्रीय जीवशास्त्र ऑलिम्पियाड स्पर्धा 2024चे आयोजन डॅश डॅश येथे करण्यात आले होते.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, अस्ताना. कझाकिस्तान या देशाची राजधानी जी आहे अस्ताना. तर या ठिकाणी 7 जुलै ते 13 जुलै दरम्यान 35व्या आंतरराष्ट्रीय जीवशास्त्र ऑलिम्पियाड स्पर्धा 2024चं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या स्पर्धेमध्ये आपल्या भारतीय विद्यार्थ्याच्या संघाने एक सुवर्णपदक आणि 3 रौप्य पदक जिंकलेले आहेत. आता या पदकामध्ये जर बघितलं आपण, एक जे सुवर्णपदक जिंकलेलं आहे या स्पर्धेमध्ये, तर ते जिंकलेलं आहे आपल्या महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणच्या वेदांत सक्रे यांनी आणि त्यानंतर आपल्या महाराष्ट्रातीलच रत्नागिरी या ठिकाणच्या ईशान पेडणेकर यांनी रौप्य पदक जिंकलेलं आहे बघा. याबरोबरच चेन्नईचे श्रीजीत शिवकुमार यांनी आणि बरेलीचे यशस्वी कुमार यांनी देखील रौप्य पदक पटकावलेलं आहे. पदक विजेते जे 4 विद्यार्थी आहेत तर त्यापैकी 2 विद्यार्थी जे आहेत तर ते आपल्या महाराष्ट्र राज्यातील आहेत. प्रश्न क्रमांक 4, हंस वॉन हेटिंग पुरस्कार 2024ने डॅश डॅश यांना सन्मानित करण्यात आले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 4, के चोकलिंगम. 2024साठी हंस वॉन हेटिंग पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? आपल्या भारतातील तामिळनाडू राज्यातील जे विक्टिमिलॉजीचे प्राध्यापक आहेत के चोकलिंगम यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे आणि विक्टिमिलॉजी क्षेत्रामध्ये दिला जाणारा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे बघा. या पुरस्काराचं नाव जे आहे तर ते जर्मन गुन्हेगार शास्त्रज्ञ जे होते हॅन्स वॉन हेटिंग यांच्या नावावरून ठेवण्यात आलेलं आहे आणि हा पुरस्कार दर 3 वर्षांनी दिला जातो. आता जे आपण ऑप्शन दिलेले आहेत तर त्यामध्ये स्पाइस अवॉर्ड 2024 देण्यात आलेला आहे सोपना कलिंगल यांना. डॉक्टर सी नारायण रेड्डी राष्ट्रीय साहित्य पुरस्कार 2024 देण्यात आलेला आहे तमिळ लेखक शिवशंकरी यांना. तर पहिला के सरस्वती अम्मा पुरस्कार 2024 देण्यात आलेला आहे स्त्रीवादी लेखिका पी गीता यांना. प्रश्न क्रमांक 5, पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये भारताचे डॅश डॅश खेळाडू सहभागी होणार आहेत. उत्तर आहे 113. पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये आपल्या भारताचे एकूण किती खेळाडू सहभागी होणार आहेत? 113 खेळाडू. ही जी 2024ची पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा आहे तर ती 26 जुलै ते 11 ऑगस्ट 2024 दरम्यान पॅरिस या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आणि पॅरिस हे जे शहर आहे तर हे तिसऱ्यांदा ऑलिम्पिक स्पर्धेचे यजमानपद भूषवित आहे. 2024ची ऑलिम्पिक स्पर्धा जी आहे तर ती 33व्या क्रमांकाची ऑलिम्पिक स्पर्धा आहे बघा. 2024च्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये एकूण 32 खेळांचा समावेश करण्यात आलेला आहे. या 2024च्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी आपल्या भारताचे मशालवाहक असणार आहेत अभिनव बिंद्रा. त्यानंतर याच पॅरिस ऑलिम्पिक 2024 स्पर्धेसाठी उद्घाटन सोहळ्यासाठी आपल्या भारताचे पुरुष ध्वजवाहक असणार आहेत अचंता शरद कमल. तर आपल्या भारताच्या महिला ध्वजवाहक असणार आहेत PV Sindhu. यामध्ये आपल्या भारताचे पथक प्रमुख असणार आहेत गगन नारंग. तर आपल्या भारताचे उपपथक प्रमुख असणार आहेत शिवा केशवन.
प्रश्न क्रमांक 6, IT सक्षम युवा योजना 2024 डॅश डॅश या राज्याने सुरू केली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 1, हरियाणा. IT सक्षम युवा योजना 2024 कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? हरियाणा या राज्याने ही योजना सुरू केलेली आहे. हरियाणा राज्याची राजधानी आहे चंदीगड. हरियाणा राज्यामध्ये एकूण जिल्हे आहेत 22. हरियाणा राज्यामधील सर्वात मोठं शहर आहे फरीदाबाद आणि हरियाणा राज्याचे सध्या 11व्या क्रमांकाचे मुख्यमंत्री आहेत नायब सिंग सैनी. तर हरियाणा राज्याचे 18व्या क्रमांकाचे राज्यपाल आहेत सध्या बंडारू दत्तात्रेय. हरियाणा राज्यामध्ये विधानसभा आहे, तर त्या विधानसभेची सदस्यसंख्या आहे 90. हरियाणा राज्यामध्ये लोकसभा मतदारसंघ आहेत 10 आणि राज्यसभेच्या सीट आहेत 5. हरियाणा राज्यामध्ये एकमेव राष्ट्रीय उद्यान आहे बघा, त्याचं नाव आहे सुलतानपूर राष्ट्रीय उद्यान. आता आपण जे काही ऑप्शन दिले आहेत तर यामध्ये राजस्थान या राज्याने नुकतंच मुख्यमंत्री मंगला पशु विमा योजना सुरू केली आहे बघा. त्यानंतर छत्तीसगड या राज्याने गोधन न्याय योजना आणि महतरी वंदन योजना सुरू केली आहे. तर उत्तर प्रदेश या राज्याने कन्या सुमंगल योजना सुरू केली आहे. प्रश्न क्रमांक 7, नुकतंच डॅश डॅश या राज्यामध्ये खारची पूजा उत्सव साजरा करण्यात आला आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 2, त्रिपुरा. खारची पूजा उत्सव नुकतंच कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आला आहे? तर त्रिपुरा या राज्यामध्ये. त्रिपुरा या राज्याची राजधानी आहे आगरतळा. या राज्यामध्ये एकूण जिल्हे आहेत 4. त्रिपुरा राज्याचे 13व्या क्रमांकाचे मुख्यमंत्री आहेत सध्या माणिक शहा आणि राज्यपाल आहेत इंद्रसेना रेड्डी नल्लू. त्रिपुरा राज्यामध्ये जी विधानसभा आहे तर त्या विधानसभेची सदस्यसंख्या आहे 60. लोकसभा मतदारसंघ आहे त्या राज्यामध्ये 1 आणि राज्यसभा सीट आहे 1. आता आपण जे काही ऑप्शन दिलेले आहेत तर त्यामध्ये नागालँड या राज्यामध्ये नुकतंच हॉर्नबिल महोत्सव, ऑरेंज उत्सव आणि पोटॅटो फेस्टिवल साजरा करण्यात आलेला आहे बघा. त्यानंतर मिझोराम या राज्यामध्ये नुकतंच अँथुरियम फेस्टिवल साजरा करण्यात आलेला आहे. तर मेघालय या राज्यामध्ये चापचार कुट उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 8, सुरिनाम देशातील भारताचे नवीन राजदूत म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 3, सुभाष प्रसाद गुप्ता. सुरिनाम हा जो देश आहे तर या देशातील आपल्या भारताचे नवीन राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सुभाष प्रसाद गुप्ता यांची. सुरिनाम हा जो देश आहे तर हा दक्षिण अमेरिकेमधील देश आहे बघा. या देशाची राजधानी आहे पारामारिबो आणि या देशाचे राष्ट्रपती आहेत सध्या चंद्रिका प्रसाद संतोखी. आपण काही दिवसापूर्वीच पाहिलं होतं, सुरिनाम या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार जो होता the Grand Order of the Chain of Yellow Star, तर तो आपल्या भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना देण्यात आलेला आहे. आता आपण जे काही ऑप्शन दिले आहे तर त्यामध्ये विनय कुमार यांची नुकतंच रशियातील भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. यानंतर नायजर गणराज्य देशातील आपल्या भारताचे राजदूत बनलेले आहेत नुकतंच सीताराम मीना. इराण देशातील आपल्या भारताचे नवीन राजदूत बनलेले आहेत सौमेंदू बागची. तर कॅमरून देशातील आपल्या भारताचे नवीन राजदूत बनलेले आहेत आता विजय खंडुजा.
प्रश्न क्रमांक 9, जागतिक युवा कौशल्य दिन दरवर्षी डॅश डॅश रोजी साजरा केला जातो. उत्तर ऑप्शन क्रमांक 1, 15 जुलै. 2015 सालापासून 15 जुलै हा जो दिवस आहे तर हा दिवस दरवर्षी जागतिक युवा कौशल्य दिन म्हणून साजरा केला जातो. 2024च्या जागतिक युवा कौशल्य दिनाची थीम होती Youth Skills for Peace and Development. 12 August हा दिवस जागतिक युवा दिन म्हणून साजरा केला जातो बघा. त्यानंतर 12 जानेवारी हा जो दिवस आहे तर हा राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. 12 जानेवारी हा दिवस स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस आहे आणि तो दिवस आपण आपल्या देशामध्ये राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा करतो. आता हे जे युवा दिन आहेत यामध्ये तुम्ही कन्फ्यूज व्हायचं नाही. जागतिक युवा कौशल्य दिन म्हटलं की 15 जुलै, जागतिक युवा दिन म्हटलं की 12 ऑगस्ट आणि राष्ट्रीय युवा दिन म्हटलं की 12 जानेवारी. याबरोबरच आपण जे ऑप्शन दिलेले आहे तर यामध्ये 17 जुलै हा जो दिवस आहे तर तो दिवस आंतरराष्ट्रीय न्याय दिन म्हणून साजरा केला जातो. तर 18 जुलै हा दिवस 2009 सालापासून आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 10, मध्य प्रदेश उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक 4, न्यायमूर्ती गुरमीत सिंह संधावालिया. मध्य प्रदेश उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नुकतंच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? न्यायमूर्ती गुरमीत सिंह संधावालिया यांची. आपल्या मुंबई उच्च न्यायालयाचे 47व्या क्रमांकाचे मुख्य न्यायाधीश आहेत सध्या न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय. न्यायमूर्ती सील नागू यांची नुकतंच पंजाब व हरियाणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे बघा. यानंतर नुकतंच न्यायमूर्ती BR Sarangi यांची झारखंड उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर सध्या आपल्या भारताचे 50व्या क्रमांकाचे सरन्यायाधीश कोण आहेत? तर ते आहेत न्यायमूर्ती धनंजय यशवंत चंद्रचूड. प्रश्न क्रमांक 11, पूर्व भारतातील पहिले अपंग विद्यापीठ डॅश डॅश येथे स्थापन करण्यात येत आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, रांची. झारखंड राज्याची राजधानी रांची या ठिकाणी पूर्व भारतातील पहिले अपंग विद्यापीठ स्थापन करण्यात येत आहे. याबरोबरच आपण जे काही ऑप्शन दिले आहे तर त्यामध्ये आपल्या देशातील पहिल्या ट्रान्सजेंडर विद्यापीठाची स्थापना करण्यात आलेली आहे उत्तर प्रदेश राज्यातील कुशीनगर या ठिकाणी. आपल्या देशातील पहिले केंद्रीय आदिवासी विद्यापीठ तेलंगणा राज्यातील मुलुगू या ठिकाणी स्थापन करण्यात आलेले आहे बघा. आणि या विद्यापीठाला समाका सराका आदिवासी विद्यापीठ असं नाव देण्यात आलेलं आहे. याबरोबरच देशातील पहिले होमिओपॅथिक विद्यापीठ राजस्थान राज्यामध्ये स्थापन करण्यात आलेलं आहे. तर देशातील पहिले सैन्य विद्यापीठ पंजाब राज्यामध्ये स्थापन करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 12, राज्यातील महावाचन उत्सव 2024 उपक्रमाचे ब्रँड अँबॅसिडर म्हणून डॅश डॅश यांची निवड करण्यात आली आहे.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 अमिताभ बच्चन. आपल्या राज्यातील सर्व शाळांमध्ये 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये महावाचन उत्सव 2024 हा उपक्रम राबविण्यात येत आहे आणि या उपक्रमाचे ब्रँड अँबॅसिडर म्हणून निवड करण्यात आलेली आहे बॉलिवूडचे महानायक अमिताभ बच्चन यांची. हा उपक्रम आपल्या राज्यामध्ये 22 जुलै ते 30 ऑगस्ट दरम्यान राबविला जाणार आहे. सध्या आपल्या महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आहेत दीपक केसरकर. आता आपण जे काही ऑप्शन दिले आहेत तर यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील स्वच्छ मुख अभियानाचा स्माईल अँबॅसेडर म्हणून निवड करण्यात आलेली आहे क्रिकेटर सचिन तेंडुलकर यांची. सध्या ST महामंडळाचे सध्याच्या दूत आहेत मकरंद अनासपुरे आणि 2023साठी महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे अशोक सराफ यांना. 2024साठी देखील महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. बघा, तो पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे ते तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचा आहे. आणि यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा आपला प्रश्न. स्थानिक समुदायांच्या मदतीने जैवविविधतेची नोंद करणारे देशातील पहिले राज्य डॅश डॅश हे ठरले आहे. या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. प्रश्न अगदी सोपा आहे. पाहूयात किती जणांना या प्रश्नाचं उत्तर बरोबर येतं ते. प्रश्न काय आहे? स्थानिक समुदायांच्या मदतीने जैवविविधतेची नोंद करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? सर्वांनी कमेंट नक्की करायची आहे. अशा प्रकारे येणाऱ्या काळामध्ये ज्या काही विविध स्पर्धा परीक्षा होणार आहेत, मग त्यामध्ये महत्त्वाची पोलीस भरती असेल, महानगरपालिका भरती असेल किंवा न्यायालयीन भरती असेल, तर इत्यादी सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे आणि GKचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत, तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीज अंतर्गत नियमित पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. याचबरोबर तुम्हाला जर मी दिलेली माहिती समजली असेल, आवडली असेल तर आपल्या या चॅनलला, आपल्या या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर करंट अफेअर्स आणि GKच्या महत्त्वाच्या PDF notes हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.